आणि यानंतर आपण पाहणार आहोत पुढची बातमी. आत्ता एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे खासदार naresh mhaske यांच्यासह लोकसभा उमेदवारांना हायकोर्टानं नोटीस बजावलेली आहे. naresh mhaske यांच्यासह 22 लोकसभा उमेदवारांना हायकोर्टानं नोटीस बजावलेली आहे. नरेश म्हस्केंची खासदारकी रद्द करण्यासाठी ठाकरे गटाचे rajan vichare हायकोर्टात गेलेले असून naresh mhaske यांना एका प्रकरणात दोषी ठरवलेलं असतानाही निवडणूक लढवल्याबाबत त्यांनी आक्षेप नोंदवलाय. तर म्हस्केंच्या प्रतिज्ञापत्रात मात्र दोषी ठरवलेलं नसल्याचा खोटा उल्लेख करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय आणि निवडणूक आयोगाची दिशाभूल केल्याचा आरोप या याचिकेतून विचारे यांनी केलाय. तर न्यायमूर्ती रियाज छागला यांनी सगळ्या प्रतिवाद्यांना नोटीस जारी करत याचिकेवरील सुनावणी 2 सप्टेंबरपर्यंत तहकूब केलेली आहे. शिंदे गटाच्या naresh mhaske यांनी ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारेंचा 2 लाख मतांनी पराभव केलेला होता. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत आहेत. Prashant, good morning. Naresh Mhaske यांच्यासह 22 लोकसभा उमेदवारांना हायकोर्टाची नोटीस देण्यात आलेली आहे, काय अपडेट्स आहेत?
मिनाली, सुप्रभात. खरं तर वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायमूर्तींनी आपले निरीक्षण जे नोंदवले आहे ते सगळ्यात महत्वाचे या केसच्या सुनावणीमध्ये मानले जातात. कायद्याच्या तरतुदीचा जर का विचार केला तर प्रतिज्ञापत्रामध्ये जर का खोटी माहिती दिली असेल, दिशाभूल करणारी माहिती असेल तर अर्थातच तो उमेदवार निवडून जरी आला असेल तरी त्याची उमेदवारी धोक्यात येऊ शकते. आणखीन त्याचा फायदा हा द्वितीय क्रमांकावर असलेल्या उमेदवाराला होऊ शकतो. ही आहे कायद्याची तरतूद. याच आधारावर rajan vichare यांनी ही याचिका दाखल केली आहे. 7,34,231 मते naresh mhaske यांना मिळाली होती ठाणे लोकसभा मतदारसंघात आणि दुसऱ्या नंबर असलेल्या rajan vichare यांना 5,17,220 मते मिळाली होती. आता naresh mhaske यांनी उमेदवारी अर्ज भरताना दंगली प्रकरणामध्ये दोषी ठरवलं आहे त्यांना, असा आरोप त्यांनी rajan vichare यांनी केला. आणखी ही माहिती त्यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये लपवलेली आहे अशा प्रकारचा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. प्रथमदर्शनी त्यांच्या दाव्यात तथ्य म्हणून न्यायमूर्ती रियाज छागला यांच्या एकल पुठाने ही याचिका स्वीकारली आहे. सुनावणी सुद्धा सुरू आहे. अर्थात rajan vichare यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील खंबाटा यांनी जो जोरदार युक्तिवाद केला यामुळेच नरेश म्हस्केंसह सर्व 22 उमेदवारांना जे निवडणुकीच्या रिंगणात होते त्यांना कोर्टानं नोटीस बजावली आहे. 2 सप्टेंबर पर्यंत त्यांना त्यांचं जे आहे ते म्हणणं बजावण्यासाठी संधी दिलेली आहे आणि त्यांना समन्स बजावून 2 सप्टेंबरला हजर राहण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. अर्थात या प्रकरणामध्ये naresh mhaske आणि इतर 22 जणांचं म्हणणं काय आहे हे हायकोर्ट अर्थातच ऐकणार, कारण नुसते rajan vichare यांनी आरोप केले म्हणजे naresh mhaske दोषी ठरतात असं नाही, तर नरेश म्हस्केंना सुद्धा नैसर्गिक न्यायतत्व आधारावर स्वतःची बाजू मांडण्याची पूर्ण संधी आहे. अर्थात कोर्टाची ही फॉर्मॅलिटी म्हणून naresh mhaske यांना ही नोटीस जारी केली असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. या विषयामध्ये अनेक युक्तिवाद होतील, अनेक वादे प्रतिदावे सुद्धा होतील, पण या सर्व विषयामध्ये.
निश्चितच, आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणार आहे. प्रशांत, तुर्तास या सविस्तर माहितीसाठी आपले धन्यवाद.